अतिग्रे गावाजवळ असलेल्या हॉटेल सागरिकामध्ये दारूचं बिल मागितल्यावरून हाणामारी झाली. मुडशिंगीतल्या आदित्य राजेंद्र वळकुंदे, ओंकार दीपक शिंदे, विजय संजय शिंगाडे यांच्यासह 6 जणांनी हॉटेलची तोडफोड करत कामगारांना मारहाण केली. प्रचंड दहशत माजवल्याप्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली आहे, तर विजय संजय शिंगाडेसह अन्य 6 जण फरारी आहेत. Kolhapur सांगली महामार्गावरील अतिग्रे गावाजवळ असणाऱ्या हॉटेल सागरिका आणि बारमध्ये 2 दिवसांपूर्वी आदित्य वळकुंदे, ओंकार शिंदे, विजय शिंगाडे यांच्यासह अन्य 6 जण दारू पिण्यासाठी आले होते. हॉटेलचा मॅनेजर आकाश नंदू चव्हाण यानं त्यांच्याकडे बिल मागितल्यावर आदित्य वळकुंदेसह अन्य लोकांनी मारहाण करून बिल देणार नाही असं सांगत हॉटेलची मोडतोड केली. यावेळी हॉटेल मालकाचे मित्र असलेल्या सूरज पाटील आणि संतोष कांबळे यांना मारहाण झाली, तर त्यांच्या खिशातील मोबाईल जबरदस्तीनं काढून घेण्यात आला. या प्रकरणी हातकणंगले पोलिसांनी आदित्य वळकुंदे आणि ओंकार शिंदे या दोघांना अटक केली असून विजय शिंगाडेसह अन्य 6 जण फरारी आहेत. हातकणंगले तालुक्यात अशा फाळकुटदादांचा त्रास वाढला असून हॉटेलमध्ये फुकट खाऊन दादागिरी करण्याचे प्रकार सर्रास होत आहेत. त्यामुळे पोलिसांनी अशा गावगुंडांवर कठोर कारवाई करण्याची गरज आहे.